तुम्ही विनाकारण सांगितलं पोटात आहे म्हणून तुम्ही आम्हाला विचारलं का पोटात आहे म्हणून?
घ्या ना मग, कोण नको म्हणालाय? तुम्ही बंटीच काय येणीच काय म्हणलं?
माझा प्रभाग मला दिलतो का नाही तुम्ही?
अहो, कोणाला द्यायचं ते विषय माझ्याकडे नाहीये.
मी प्रभारी होतो प्रभागाचा.
अहो सर,
वर्ण येईल, जे येईल ते.
तू धंदा धंदा करायला धंदा वेश्या धंदा आहे ती वेश्या.
हो सर, तुम्ही आम्हाला विचारलं का पोटात आहे म्हणून? तुम्ही मनसे पक्ष म्हणजे का असा हे आहे का?
हा,
तुम्ही सांगा बरं. हा, अहो आम्ही बी काम करतो.
अहो माझा प्रभाग मला, मी पालक आहे त्याचा.
बरं, ठरलेलं आहे सगळं.
तुम्ही कसं काय ठरवलं?
काँग्रेसचा विरोध नाही, हा राष्ट्रवादीचा विरोध नाही,
तसं मानेला कोण विचारलं नाही की
धंदा मांडला धंदा.
कम्युनिस्टवाल्याचा विरोध नाही, सगळं तुमची कमिटीत थांबली.
माने ठरवलं सगळं.
कमिटीत निर्णय झाला की आठ हे सोडलाय म्हणून, आणि
तुला नाही कोण म्हणलं रे?
मी कुठं म्हणायला लागलो
परत आता तुम्ही
मग
मला नाही म्हणून?
बदलला म्हणून.
हो, बिरादर गैरसमज करून घेणार.
ठरवलंय कोण?
आपण दोन्ही मागितले, ओपन पण ओबीसी पण.
हा,
हे गैरसमज सगळ्यांना आग्रह दोन्ही
अहो मी तेच सांगायला लागलो, माझं बी आग्रह आहे पहिल्यापासून.
माझा मनसे
आपण
मागितले,
माझं बी
आपण
पक्षाचा आग्रह आहे बघा,
तेच आग्रह आहे.
आपण दोन्ही मागितलेलं आहे आपण.
तुम्हाला सांगतो.
आम्ही दोघं मिळूनच काम
दोन्ही मागितले. हा,
तुम्ही कसं
केलंय म्हणूनच आम्ही मागायला
ते
मागितलं माहित आहे
लागलो.
दोन काय
आम्हाला. हा,
दोन्ही मागितले, दोन्ही मागायला सांगितलं,
करायचे ते नंतर बघू आपण.
मागितलेच की.
ओपन पण ओबीसी.
असं तुम्ही पक्ष संपवायसाठी बसलो वाटायला लागला इथं.
हो सर, आमच्या कमिटीमध्येच असलेला आहे, मला ठरलेला आहे, मला शब्द दिलेला आहे. शहराध्यक्ष तुम्ही कसं झालं, आम्ही तुमचं मान्यता दिली.
चोपन्न मागणार होतो, सव्वीस वर बसलो.
शहराध्यक्षाच्या बायकोला नाही म्हणलं, आम्ही म्हणलं ठीक आहे म्हणलो बाबा.
हा,
आता तुम्ही जिल्हाध्यक्षाचं बी नाही, शहराध्यक्षाचं नाही म्हणलं, काय करा तुम्ही आम्हाला कसले बी सीट देणार का निवडून येणार?
तुम्हाला कोण नाही म्हणले, कोण नाही म्हणले तुम्हाला?
हा, अहो तुम्ही म्हणाले की ओबीसी सोडत नाही म्हणून, ओबीसी हे झालं म्हणून.
कुठं तुम्हाला? अरे ते पहिलं आघाडी तर होऊ द्या, नंतर बघू.
आम्हाला ओबीसी मध्ये सीट पाहिजे बघा आठच.
आघाडी झाल्यानंतर मग आपण बसू.
हा हा ठीक, ओबीसीचं आम्हाला
आम्हाला परत तुम्ही
आवाज
सीट पाहिजे, तुम्हाला सांगतो.
आवाज ठेवू नका, मी सांगायला लागलो.
हम्म दोन्ही मग
काय बोलायला लागलो तुम्ही?
काय बोलायला बोलायला काय करायला आपण ते?
ऐकायला लागलो. हा, धंदा मांडला धंदा तुमच्या हातात दिले म्हणजे काय?
हा, अरे एका प्रभागासाठी हे बोलायला दोन्ही मागा ना ते.
एवढे सगळे विरोध केले तर आम्ही तुमच्यावर राहिलो. हा, जरा तर हे करायला पाहिजे.
आवाज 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 आता माझा पण आवाज आहे.
आवाज काय म्हणजे माझा आवाजच तसा आहे. मग खरं की वाढवा की तुमच्यापेक्षा लय बघितले.
हा मग काय बोलतो असं तू? बोलू नको असं, अजिबात नाही.
हा, तुम्ही जाऊन आलो अकरा वर्ष काँग्रेसमध्ये घालून शिवसेना संपवायला का?
अरे जा जा तिथं मुंबईला विचार, मुंबईला जाऊन विचार काय बोलायचंय.
जा काय जा. हा, बघतोच ना, होऊ दे होऊ दे, बघतो मी, बघणारच आहे.
बोलू नको अजिबात. जाय रे, काय बघायचं बघ. हा बघ तू, बघच तू, मी पण बघतो.
हा बघतो, बघ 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 तू बघ रे. हा, तुला सोडत नसतो, तुला सोडतो का बघ आता.
जा तू, कुणाचं काय बघतो बघ. अरे जा, कुणाचं बघायचं काय बघायचं?
हा, धंदा मांडा धंदा धंदा मांडला तू तिकट ऐका लागला.
मी पण तयार आहे, मी पण तयार आहे बघायला. अरे मी पण तयार आहे बघायला.
हा, तिकट ऐकायला रे तू गद्दार.
जा जा. नको.